नमस्कार. महाराष्ट्रातील एकोणतीस महापालिका निवडणुकांबद्दल या निवडणुका मागील दोन ते चार वर्षांपासून प्रलंबित आहेत आणि या निवडणुका एकाच वेळी घेण्याची तयारी सुरू झालेली आहे. राज्य निवडणूक आयोगाने गुरुवारी सर्व महापालिका आयुक्तांची ऑनलाईन बैठक घेतली आणि या बैठकीत सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता मतदार याद्या. आयुक्तांना विचारलं गेलं, मतदार याद्या तयार आहेत का? बहुतेक आयुक्तांनी सांगितलं की आम्ही तयार आहोत, आमची तयारी पूर्ण झाली आहे. त्यामुळे आयोगाने स्पष्ट आदेश दिले आहेत की मतदार याद्या दहा डिसेंबरपर्यंत प्रकाशित करा. काही आयुक्तांनी यासाठी आणखी दोन ते तीन दिवसांची आवश्यकता सांगितली आणि आयोगाने तो अवधी देखील तया देण्याची तयारी दाखवली आहे. आता पुढची मोठी बैठक आठ डिसेंबरला होणार आहे. या बैठकीत निवडणुकीसाठी आवश्यक लागणारे मनुष्यबळ, कर्मचारी, व्यवस्था आणि मतदान केंद्राच्या तयारीचा पूर्ण आढावा घेतला जाणार आहे. ही बैठक निर्णायक मानली जाते, कारण यानंतर निवडणुकीची घोषणा कधीही होऊ शकते. सूत्रांनुसार सर्वात मोठी शक्यता आहे की निवडणुका डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात जाहीर होतील आणि जर घोषणा झालीच तर निकालही एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी लागतील, कारण सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिले आहेत की सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारीपूर्वी पूर्ण करा. मतदार याद्यांमध्ये दुबार मतदारांचा मुद्दा देखील खूप महत्त्वाचा आहे. आयोगाने महापालिकांना आदेश दिले आहेत की संभाव्य दुबार मतदारांची यादी आपल्या संकेतस्थळावर आणि सूचना फलकावर लावा. त्या नावासमोर दोन स्टार दाखवा किंवा चिन्ह दाखवा. कोणत्या मतदान केंद्रावर मतदान करणार आहे हे त्यांच्याकडून लेखी अर्ज घेऊन स्पष्ट करावं. जर मतदार मतदान करायला आला आणि त्याने दुसरीकडे मतदान केलेलं नाही असं सांगितलं तर त्याच्याकडून हमीपत्र लिहून घेतलं जाईल. तर एकूण परिस्थिती अशी आहे की एकोणतीस महापालिका निवडणुका एका एकाच वेळी, तयारी पूर्ण, बैठका सुरू आणि डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात घो घोषणा होण्याची शक्यता जास्त. पुढील दोन महिने महाराष्ट्रात राजकीय हालचाली आणि निवडणूक वातावरण चांगलंच तापणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. चॅनल.